आजची आपली रेसिपी आहे gajracha halwa. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा gajracha halwa बनवून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मनीषा होमस्टाईल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी gajracha halwa बनवण्यासाठी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. तर मी इथे गावरान गाजर घेतलेले आहेत. तर ते चवीला खूप छान असतात आणि गोड असतात. तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसून घेतलेले आहेत. तर आता याची वरची साल काढून घ्यायची आपल्याला, या पिल्लरच्या साहाय्याने अशी वरची साल काढून घ्यायची आहे. तर हे गावरान गाजरं असेच लहान आकाराचे भेटतात, जास्त मोठे नसतात हे. तर मी इथे सर्व गाजराची अशी वरची साल काढून घेणार आहे. तुम्ही जे मोठाले गाजरं असतात त्याचेसुद्धा बनवू शकता. तर मी हे बाकीच्या गाजराची सुद्धा अशी साल काढून घेणार आहे. तर इथे सर्व गाजराची साल काढून झालेली आहे. तर आता हे गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर मी इथे ही मोठी किसणी घेतलेली आहे. तर कोणत्याही बाजूने किसून घेऊ शकता. तर मी इथे मीडियम आकाराच्या याच्या छिद्राने असं गाजर किसून घेणार आहे. जर तुम्ही जे मोठेले छिद्र असतात त्याने किसलं तरीही चालेल. तर हे गाजर किसायला थोडेसे कठीणच जातात लहान असल्यामुळे. तर असे किसून घ्यायचे आहे सर्व. तर सावकाश किसून घ्यायचे आहेत आणि जो वरचा देठाचा भाग आहे तो घ्यायचा नाही. तर मी अजून एक गाजर किसून दाखवते. तुम्ही सुद्धा हा gajracha halwa, या gajracha halwa एकदा नक्की करून बघा, चवीला खूप छान लागतो गावरान gajracha halwa. तर मी सर्व गाजर इथे किसून घेतलेले आहेत. तर आता चला समोरची स्टेप. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर. याच्यामध्ये टाकायचं आहे तूप. तर इथे मी घरचं तूप घेतलेलं आहे, 2 चम्मच तूप घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक केलेली काजू आणि बदाम. हे छान फ्राय होऊ द्यायचे 2 ते 3 मिनिटं आणि याला काढून घ्यायचं आहे. आता हे झालेले आहेत फ्राय. आता याला काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. आता राहिलेल्या बाकीच्या तुपामध्ये हा गाजराचा किस टाकून द्यायचा.
आता याला परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आणि 3-4 मिनिटं असंच परतून घ्यायचं आहे. लगेच गाजराचा रंग बदलतो तुपामध्ये परतल्याने. तर आधी तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे 3-4 मिनिटं. तर छान असा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडं अजून 1 चम्मच तूप टाकायचं आहे. अजून 1-2 मिनिटं परतून घ्यायचं. तर आता छान असं तुपामध्ये याला भाजून घेतलेलं आहे. याचा रंगसुद्धा बदललेला आहे, बघू शकता. तर आता यामध्ये हे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, आपण तुपामध्ये परतून घेतलेले. हे छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये टाकूया इलायची पावडर आणि दूध टाकायचं आहे आता. तर इथे मी साई सगटच दूध टाकलेलं आहे. तर आपल्याला गाजराचा हलवा कितपत घट्ट पाहिजे किंवा पातळ त्यानुसार दूध टाकायचं आहे. आता यामध्ये टाकूया साखर. तर साखर मी अर्धी वाटीच टाकलेली आहे यामध्ये, जास्त साखर लागणार नाही कारण हे गाजर आधीच गोड असतात. आता हे एकजीव करून घ्यायची साखर आणि दूध. जर तुम्हाला गाजराचा हलवा जर असं सुक्का सुक्का लागत असेल तर हे पूर्ण दूध आटून घ्यायचं आणि जर थोडंसं असं ओलसर पाहिजे असेल तर दूध असंच ठेवू शकता. गाजराचा हलवा शिजायला जास्त वेळ लागत नाही, 5-6 मिनिटात शिजून तयार होतो. तर आता मीडियम गॅसवर आपण हे दूध छान असं आटवून घेऊया, अधूनमधून चेक करत. तर याला 6-7 मिनिटानंतर आपला गाजराचा हलवा शिजलेला आहे. तर तयार आहे आपला गाजराचा हलवा. 7-8 मिनिटे तरी लागतात शिजायला, जास्त वेळ लागत नाही. तर आपली रेसिपी तयार आहे. कशी वाटली ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.